गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
भाविकांची मनोकामना पूर्ण करणारे स्थान म्हणून ओळख असलेल्या जळगाव शहरातील श्री ओंकारेश्वर मंदिरावर श्रावण मासानिमित्त पहिल्या सोमवारी शिवभक्तांची गर्दी झाल्यास पाहावयास मिळत आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला फार महत्त्व आहे. हा महिना अनेक सण, समारंभ, व्रतवैकल्यांनी भरलेला असतो. या महिन्यातील प्रत्येक दिवस हा खास असतो. जळगावातील ओंकारेश्वर मंदिरामध्ये भाविक मोठ्या श्रद्धेने दर्शन घेत आहेत.
ओम नमः शिवाय. आज श्रावणातला पहिला सोमवार. आम्ही जवळपास 19 वर्षापासून येतो या मंदिरात. मंदिराचा परिसर खूप विलोभनीय आहे आणि इथली महादेवाची मूर्ती तर इतकी सुंदर आहे की बघतच राहावं असं वाटतं. आणि भगवान भोलेंच्या दर्शनाला नेहमी या मंदिरात येत असते. तर अशाच पद्धतीने महादेवांची कृपा आमच्यावर हो आणि सगळ्या भक्तांवर राहो, हीच महादेवांना विनंती. आजच्या श्रावण सोमवारच्या दिवशी मी हीच विनंती करेल.
दिवसभरात मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आलेले आहेत. याविषयी ट्रस्टच्या सदस्यांनी अधिक माहिती दिली. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
Omkareshwar हे जळगाव जिल्ह्यातील नसून महाराष्ट्रात आणि भारतातील प्रसिद्ध असे हे मंदिर आहे. प्रथम श्रावण सोमवार असल्यामुळे आणि गेल्या 15 दिवसापासून सतत पाऊस हा सुरू असल्यामुळे आणि आज महादेवाने त्याच्या भक्तांना मंदिरावर बोलवण्यासाठी अलोट उघडीप दिलेली आहे. त्यामुळे लोकांची ही गर्दी मंदिरावर आता आहे आणि उघडीप पूर्ण राहिल्यावर दिवसभर पूर्ण लाखो लोक मंदिरावर दर्शनाला. 5 वाजता मंदिराला अभिषेकाला सुरुवात झाली. भल्या पहाटे 4 वाजता मंदिर हे उघडण्यात आले. त्यावेळेला विद्युत रोषणाई वगैरे पूर्ण करण्यात आलेली आहे. 5 वाजेपासून 7 वाजेपर्यंत मंदिरावर रुद्राभिषेक पूजनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि 21ची आरती 7:15 वाजता करण्यात आली. त्यानंतर आता लघुरुद्राभिषेक पूजनाचा हा कार्यक्रम हा सुरू आहे. 8 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत हा लघुरुद्राभिषेकचा कार्यक्रम होणार आहे. मध्यान्ह अभिजित मुहूर्ताला 108ची महाआरती ही करण्यात येणार आहे. त्यानंतर पुनश्च लघुरुद्राभिषेक पूजनाचा कार्यक्रम होईल आणि संध्याकाळी 6 वाजता 108ची पुन्हा महाआरती, सायन आरती होणार आहे. रात्री 9 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत सत्संग भजन मंडळातर्फे मंदिरावर सुश्राव्य असे शिवभजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे.